मराठवाड्यातलं एक छोटंसं गाव, चार रस्ते, मधोमध हनुमानाचं देऊळ, बाजूला ग्रामपंचायत आणि थोडं पुढे गेलं की मातीचे वाडे. संध्याकाळ झाली की गावावर एक वेगळं शांत सावट पसरायचं. दूरपर्यंत शेती, कुठं कडबा, कुठं सोयाबीन, तर कुठं ऊसाची हिरवीगार रांग. या गावातच राहायचा धोंडीबा नावाचा एक साधारण माणूस. साधा भोळा, अंगात नेहमी पांढरा कुर्ता, डोक्यावर गांधी टोपी आणि हातात कायम बिडी. त्याची बायको सुलोचना अगदी सरळमार्गी, देवभोळी आणि घरासाठी जगणारी. तसा दोघांचा संसार फारसा श्रीमंत नव्हता, पण समाधानात चाललेला. दरवर्षीप्रमाणे यंदाही गावाबाहेर साधारण दोन कोसांवर असलेल्या खंडोबाच्या मंदिरात जत्रा भरली होती. त्या जत्रेला सगळ्या पंचक्रोशीतून लोक येत. ढोलताशे, तमाशा, खेळणी, मिठाई, सगळं काही रंगतदार. धोंडीबा सकाळपासूनच जायचं म्हणत होता. अगं सुलोचना, आज जत्रेतून तुला मस्त एक गजरा आणतो, तो असं हसतच म्हणाला. ती जरा लाजतच म्हणाली, अहो थोडं लवकर या बरं का, रात्रीचा रस्ता बरा नाही. त्यानं हसतच होकार दिला. न्याहारी वगैरे केली आणि तो शेतात जायला निघाला. शेतातले कामं वगैरे आटोपून संध्याकाळी तो जत्रेत गेला. जत्रेत वेळ कसा गेला हे त्याला अजिबातच कळालं नाही. ओळखीच्या लोकांशी गप्पा, तमाशा आणि मित्रांसोबत इकडे तिकडे फिरणं. बघता बघता रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले. अरे देवा, भलताच उशीर झालाय, असं म्हणत त्याने मुलांसाठी भातकं आणि मिठाई घेतली, बायकोसाठी गजराही घेतला आणि आपली जुनी ॲटला सायकल काढली. तो परत निघाला तेव्हा चंद्रप्रकाश भरून आला होता. रस्ता अगदी स्पष्ट दिसत होता, पण तरीही आसपास मोकळा प्रदेश काळोखात अधिकच भयान वाटायचा. सायकलचा आवाज, पायंडल मारायची ठकठक आणि बाकी सगळीकडे शांतता. आता जत्रेचा परिसर चांगलाच मागे पडला. आजूबाजूला फक्त रातकिड्यांचा आवाज आणि सायकलच्या चैनीचा येणारा आवाज. गावाकडचा अर्धा रस्ता पार केल्यावर तो पोहोचला सावकाराच्या वावरात. चारही बाजूंनी सोयाबीनचं पीक, वाऱ्यानं हलणारी झाडं आणि मधूनच कधीमधी येणारा अजीबसा आवाज. धोंडीबा थांबला. अरे, कसला आवाज आलाय?
हे, एखादं जनावर असल असं म्हणून तो पुढे निघाला. पण तो आवाज मात्र पुन्हा आला, यावेळी जरा जवळूनच. आणि त्या क्षणी त्याच्या नजरेला वावराच्या अगदी मधोमध एक विचित्र चमक दिसली. आयला, हे काय? सायकल थांबवून तो खाली उतरला. हळूच जवळ गेला. त्याला आधी वाटलं की सोनं बिनं घावलं की काय, पण समोर जाऊन त्याने जे पाहिलं त्याने त्याच्या अंगातलं रक्तच गोठून गेलं. त्या शेतात एक मडकं होतं आणि त्या मडक्यात रक्ताने माखलेलं माणसाचं शिर. डोळे मिटलेली, तोंड किंचित उघडं आणि केस मातीला चिकटलेले. अरे बापरे! तो घाबरूनच मागे सरकला आणि तेवढ्यातच त्या शिराचे डोळे अचानकच उघडले गेले. क्षणभरासाठी धोंडीबाला वाटलं की आपलं काळीजच थांबलं असावं. तो किंचाळायचा प्रयत्न करतो, पण आवाज मात्र अजिबातच फुटत नाही. तो तसाच उलट दिशेने पळायला सुरुवात करतो. सायकलवर बसतो, घामाघूम होऊन पॅन्डल मारायला लागतो. त्याचं सर्वांग शहारलं होतं. पण काही अंतर गेल्यावर सायकल अचानकच जड झाल्यासारखी भासते. काय झालं बाबा आता? तो तिरक्या नजरेने मागे वळून पाहतो आणि त्याच्या सायकलच्या कॅरियरवर एक बाई बसलेली त्याला दिसते. पांढरी साडी, केस मोकळे आणि चेहराही स्पष्ट दिसत नाही. त्याचा जीव गळून पडतो. तो सायकल टाकून थेट गावाकडे धाव घेतो. त्याचा जीव गळून पडतो आणि त्याचे हातपायही थरथरल्यामुळे त्याचा सायकलवरचा ताबा सुटतो. तो सायकल टाकून थेट गावाकडे धाव घेतो. मागून एका स्त्रीचा हसण्याचा आवाज आणि सोयाबीनच्या शेतातून येणारी ती विचित्र खसखस. कसाबसा धोंडीबा गावात पोहोचला. श्वास न घेताच घरात शिरला. सुलोचना घाबरली. काय हो, काय झालं तुम्हाला? तो अजिबात काहीही न बोलता अखेच्या अखे दोन तांबे घशात रिकामे करतो आणि मग हळूवार तो घरच्यांना सर्व काही सांगू लागतो. मडकं, शिर आणि ती सायकलवर बसलेली बाई. घरात सर्वत्र शांतता पसरते. तेवढ्यातच धोंडीबाचे वडील म्हणजेच भाऊराव म्हणतात, अरे आता कळालं. धोंडीबा हादरतो. काय बाबा? भाऊराव गंभीर आवाजात सांगतात, अरे ते जे वावर आहे ना सावकाराचं, त्या शेतात गाडलेली माणसं आहेत ती. धोंडीबा थरथरतो. कोण माणसं? त्यावर भाऊराव सांगू लागतात, अरे सावकाराची बायको शिल्पा आणि त्याचा गडी महादू, त्या दोघांचे अनैतिक संबंध होते. गावात सर्वत्र कुजबूज होती. सावकाराला एकदा त्यांचा संशय आला आणि एका अमावस्येच्या रात्री त्याने दोघांनाही ठार मारून त्या वावरातच गाडून टाकलं.
सुलोचनाच्या तोंडून किंकाळी फुटते. भाऊराव पुढे म्हणतात, तेव्हापासून अनेकांना त्या रस्त्यावर विचित्र अनुभव येतात. रात्री उशिरा जाणाऱ्यांना ती शिल्पा दिसते आणि ज्याला थांबवते तो कधी परत येतच नाही. धोंडीबा आठवतो ते शिर, ते भयानक डोळे आणि ती बाई. म्हणजे आज मी एवढं बोलून तो गप्प बसतो. त्या रात्री कोणीही झोपत नाही. आणि दुसऱ्या दिवशी कळतं, शेजारच्या गावातला एक तरुण बेपत्ता झालाय. तोही काल रात्री त्याच रस्त्याने गेला होता. धोंडीबा आता रात्रीचं तिथून येत नाही. आजही त्या सावकाराच्या वावरातून रात्री चंद्रप्रकाशात सायकलची घंटी वाजल्यासारखा आवाज येतो. कधी विचित्र खसखस जाणवते आणि कधी कधी तर अनेकांना ती बाईही दिसते. गावकरी म्हणतात की तो रस्ता रात्रीचा चांगला नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्य अनुभवासह. तुमच्याकडेही असाच काही अनुभव असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून किंवा मग आपल्या G K storyteller zero एक at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवू शकता. धन्यवाद.